आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
आरक्षणात जर जायचं असलं तर तुमच्या शासकीय नोंदी असणं आवश्यक आहे. मग आता मराठ्यांच्या काल दिलेले गिरीश महाजन साहेबांनी माहिती, चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या. विशेष करून महाजन साहेबाचं असं म्हणणं होतं, देव सुद्धा रोखू शकत नाही मराठ्यांना ह्या कुणबी नोंदी मिळाल्यामुळं आरक्षणात येण्यापासून.
देव काय, देव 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 सुद्धा घाबरणारच ना त्यांना, असं काय करता तुम्ही? देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं. त्याच्यामुळे चूक असं काही म्हणून तर म्हटलं की जिथे देवाची सुद्धा पर्वा नाही तिथे सरकार काय चीज आहे.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.